नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. पण अशातच आता ही मालिका बंद होण्याचं कारण समोर आलं आहे. त्यामुळे मालिकेचे प्रेक्षक ही मालिका बंद का होत आहे असा प्रश्न विचारताना दिसत आहेत. मालिका बंद होण्यामागचे कारण समोर आलेले आहे. तर मंडळी, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. आई आणि बाबा रिटायर होणार आहे ही मालिका प्रेक्षकांचं कित्येक काळापासून मनोरंजन करत होती. परंतु आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या वेळेत आपल्याला शुभविवाह ही मालिका पाहायला मिळणार आहे. शुभविवाह या मालिकेच्या वेळेत बदल करण्यात आला असून 15 सप्टेंबरपासून ही मालिका 2:30 वाजता आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मंडळी, तुम्ही आई बाबा रिटायर होत आहे ही मालिका पाहता का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.